नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या, म्हणजे मदतनीसच्या सेविका झालेल्या आहेत. तर त्या ताईंच्या मला अशा कमेंट होत्या की ताई, आपल्याला दैनंदिन कामामध्ये किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये आपण कुठले रेकॉर्ड्स ठेवावे किंवा आपण कुठले रजिस्टर आपले आत्ताच्या काळामध्ये ठेवणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि जे मी रजिस्टर मी स्वतः ठेवलेले आहेत, जे जसं काम मी करते तसं मी सगळे जे रजिस्टर आहेत ते मी स्वतः लिहून घेतलेले आहेत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला त्याचं एक जे तुम्हाला फोटो देखील टाकला जाईल, परंतु एक सांगते, व्हिडिओ स्किप करून जर तुम्ही तो फोटो पाहिला तर मी मध्ये मध्ये खूप सारे मुद्दे सांगत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, आवर्जून पहा. प्रत्येक गोष्टी कधी कशी करायची हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे, ज्या ताईंचं प्रमोशन झालेलं आहे त्यांच्यासाठी देखील आणि ज्या माझ्या कार्यरत आहेत त्या ताईंसाठी देखील, तुम्हाला कदाचित माहिती असेल, परंतु आपण आता ऑनलाईन काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये करत आहोत. अगदी सगळंच काम आपण ऑनलाईन करत आहोत, त्याच्यामुळे आपण सगळेच रेकॉर्ड ठेवणं हे आवश्यक आहे असं मला वाटत नाही. कारण आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघंही कामांमध्ये जर आपण सांगड घातली तर आपलं एकही काम व्यवस्थित असं होत नाही. तर मला असं वाटतं की जे रेकॉर्ड्स मी ठेवत आहे, मला असं वाटतं आपल्या कार्यालयातील अधिकाऱ्यांना देखील या गोष्टीच्या बाबतीत काही वाईट वाटणार नाही, कारण की हेच आपल्याला ठेवणं अपेक्षित आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगणार आहे. आणि कधी कशा पद्धतीने आपल्याला ते ठेवायचे आहेत हे देखील मी सांगणार आहे. थोडी थोडी माहिती तुम्हाला प्रत्येक रेकॉर्डची देखील सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. मी मध्ये मध्ये कुठल्या वेगवेगळ्या टिप्स देखील व्हिडिओच्या माध्यमातून देत असते, परंतु आपल्याला सवय कशी असते, आता ती मानवी सवय आहे, त्याला अपवाद टाळता येणार नाही, परंतु तरी सांगते की ताईंनो व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर आपलं काम एक नंबर कसं होईल याच्यावर आपला फोकस असेल. आणि तुम्हाला माहिती आहे की Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून फक्त पोषण ट्रॅकर नाही तर आपले इतर विषय पण घेतले जातात. रजिस्टरच्या संदर्भात देखील व्हिडिओ माझ्या भरपूर आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला अहवाल हवा असेल, आपण काय कसं करावं, म्हणजे अंगणवाडी म्हटली म्हणजे आपल्याला हे चॅनल पाहिलं म्हणजे आपलं काम हे नवीन लोकांसाठी अगदी सोपं होईल अशा पद्धतीने चॅनलवर व्हिडिओ टाकल्या जातात. परंतु त्या तुम्ही सर्च करा आणि बघा, नक्कीच तुमचं काम हे सोपं होणार आहे. हे नवीन लोकांसाठी, आणि जुन्या ताईंना सांगायची गरज नाही, त्यांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे, त्या काम उत्तमरित्या काम करतात, किंबहुना काही गोष्टी मी त्यांच्याकडनं देखील शिकत असते. तर असो, तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा मुद्दा आहे की अंगणवाडी केंद्रामध्ये सद्यस्थितीला म्हणजे आताच्या काळामध्ये आपण कुठले कुठले रेकॉर्ड, कुठले रजिस्टर, कुठली नोंदवही, कुठलं रेकॉर्ड आपल्याकडे असणं हे महत्त्वाचं आहे. आपलं आर्थिक वर्षानुसार आपण कसं ठेवलं गेलं पाहिजे, तर तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा, सर्वप्रथम पंजी नंबर 1, आपल्या सगळ्यांना माहिती पंजी नंबर 1 आपल्याला 11 पंज्या ह्या दिलेल्या होत्या, म्हणजे 11 रजिस्टर होते आपल्याला अधिकृत कार्यालयाकडनं देण्यात आलेले, आणि त्याला पंजी 1 पासून तर पंजी 11 पर्यंत अशी आपल्याला पंज्या होत्या आणि त्याच्यामध्ये पंजी 1चं नाव काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पंजी 1 म्हणजे आपलं सर्वे रजिस्टर, म्हणजे आपण ज्याला सर्वेक्षण किंवा कुटुंब रजिस्टर असं त्याचं आपलं नाव आहे. तर बघा, हे रजिस्टर आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण म्हणत असाल की ताई आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण कुटुंब रजिस्ट्रेशन म्हणजे कुटुंब सर्वे आपण भरत आहोत, पण आपल्या सगळ्यांना माहिती की त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 0 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थींचे कुटुंब आपल्याला तिथं नोंदवायचे आहेत आणि गरोदर स्तनदा म्हणजे आपले जे लाभार्थी घटक आहेत आणि किशोरवयीन मुली एवढेच कुटुंब आपल्याला तिथं नोंदवता येणार आहेत. कारण की त्याच्यामध्ये जे ऑप्शन येतात सर्वे करत असताना तर ते इतर जे ऑप्शन म्हणजे आजी आजोबा बहीण काका असे ऑप्शन त्याच्यामध्ये नाहीत. त्याच्यामुळे सरळ सरळ आहे की त्याच्यामध्ये जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत आपला सर्वेक्षण किंवा सर्वेचा भाग हा फक्त आपला जो लाभार्थी घटक आहे, मग आपले अंगणवाडीचे लाभार्थी घटक पण आपल्याला माहिती असणं महत्त्वाचं आहे. तर मी बघा तुम्हाला हे पण सांगण्याचा प्रयत्न करत असते की नुसतं लिहून वाचून मोकळं करत नाही, तर मध्ये मध्ये ते पण सांगते की कुटुंब सर्वेक्षण आपण करत असताना आपले लाभार्थी घटकच आपले पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला नोंदवायचे आहेत. ते म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती की 0 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थी, गरोदर आणि स्तनदा एवढ्यांचे कुटुंब, ते पण आपल्याला आई कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याला ती नोंदणी करायची आहे. तेवढे सोडून आपल्याला बाकीच्यांची नोंदणी ही करायची नाही. कारण का करायची नाही, कारण की सद्यस्थितीला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये त्याचा ऑप्शन उपलब्ध नाही, त्याच्यामुळे आपल्याला फक्त तेवढेच आपले लाभार्थी घटकांचं नोंदणी करायचे. मग राहिलेला भाग काय, म्हणून त्याच्यासाठी सांगते की वर्षातनं एकदाच आपण मार्च 15 पासून किंवा 16 पासून आपल्या सर्वेक्षणाला सुरुवात होते. आपले 2 रजिस्टर असतात, 1 आणि 2. म्हणजे कदाचित जर तुमचं कुटुंब भाग कमी असेल, सर्वेक्षणाचा भाग कमी असेल तर तुमचं 1 असेल, तर कोणाचे 2 असतील, कोणाचे 3 देखील असू शकतात. कारण की जसा तुमचा प्रभाग आहे, जसं तुमचं सर्वेक्षण क्षेत्र आहे तसं नुसार तुमचे ते रजिस्टर असतील. तर आपल्याला पंजी नंबर हे एक अधिकृत रजिस्टर कार्यालयाकडनं मिळालेला आहे, ते वारंवार आपल्याला मिळत नाही, परंतु कुटुंब रजिस्टर आपल्याला वारंवार यायची गरज नाही. आपण ते शिशपेन्सिलनेच जरी केलं आणि त्याच्यामध्ये काही बदल झाला तर तो आपण मार्च ते एप्रिलच्या सर्वेक्षणामध्ये तो करत असतो. त्याच्यामुळे कुटुंब सर्वेक्षण वर्षातनं एकदाच आपल्याला अपडेट करायचं असतं आणि मध्ये जर तुमचे जन्म झाले, मृत्यू झाला तर तेवढं आपल्याला टाकायचं असतं, अगदी मायनर काम असतं. त्याच्यामुळे पंजी नंबर 1 कुटुंब सर्वेक्षण हे रजिस्टर आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. तो आपल्या अंगणवाडी केंद्राचा आत्मा आहे. कारण की कुठलीही माहिती तुम्हाला घ्यायची असेल, कारण की कुटुंब सर्वेक्षण रजिस्टर जर तुम्ही म्हटलं तर त्याच्यामध्ये आधार कार्ड असतं, लाभार्थ्यांचं असतं, पूर्ण कुटुंबाचं आधार कार्ड असतं, पूर्ण कुटुंबाच्या जन्मतारखा असतात, सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला पाहिजे त्या सगळ्या त्याच्यावरून घेता येतात. त्याच्यामुळे पॉप्युलेशन काउंटिंग करणं किंवा लोकसंख्या आपल्याला त्याचं मोजमाप करणं अगदी सोपं जातं. किशोरवयीन मुली काढायचे असतील, अगदी सगळं सर्वेक्षण काढायचं असेल तर आपल्याकडे पंजी नंबर 1 कुटुंब सर्वेक्षण रजिस्टर असणं अंगणवाडी केंद्रामध्ये मस्ट म्हणजे मस्ट आहे.
म्हणजे आवश्यक आहे. त्याच्यानंतर येतो तुमचं पंजी नंबर 2. तर पंजी नंबर 2 मध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याच्यामध्ये आपल्याला आहार साठा व नोंदवही रजिस्टर असं त्याचं नाव आहे. कदाचित आपण हे रजिस्टर पूर्ण केलेलं नसेल, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जर केलेलं नसेल तर पूर्ण करून घ्या. किंवा तुम्ही गोषवारा जरी काढला आणि गोषवारा जरी ठेवला, आता बघा, किंवा जर तुमच्याकडे खूप लाभार्थी आहेत तर सांगते, परंतु मला असं वाटतं की पंजी नंबर 2 जे आपलं आहार प्राप्त किंवा आपल्याला जे आहाराची माहिती बालकांची दैनंदिन जी म्हणजे आपण THR नोंदवत असू, गरोदर स्तनदांचा THR देत असू किंवा म्हणजे आपल्याला THR दिला जातो, वाटप केला जातो, मग त्याचं आपल्याला तिथं एकदाच महिन्यातनं एकदाच THRचं लिहायचं आहे. परंतु 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचं मात्र तुमचा गरम ताजा आहाराची नोंद, नाश्त्याची नोंद मात्र त्याच्यामध्ये तुम्हाला करायची आहे. त्याच्यामुळे पंजी नंबर 2 हे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. हे रजिस्टर खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पंजी नंबर 3, त्याला आपण म्हणतो पूरक पोषण आहार वाटप रजिस्टर, हे देखील अधिकृत रजिस्टर आहे. आणि पंजी नंबर 3 रजिस्टर देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपण ज्यावेळेस मासिक अहवाल किंवा ज्याला आपण मंथली प्रोग्रेस रिपोर्ट म्हणतो तो तयार करतो, ज्याला आपण MPR देखील म्हणतो, तो तयार करत असताना आपल्याला काय करायचे की त्याच्यातनं आकडे आपण घेत असतो. मग त्याच्यामुळे ते आपल्याकडे असणं म्हणजे आपण पंजी नंबर 3 मध्ये आपण बालकांची दैनंदिन हजेरी म्हणजे आपण बालकांची रोजची जी उपस्थिती आहे, जो आपण त्यांना नाश्ता दिला जातो, गरम ताजा आहार दिला जातो, तर त्याची नोंद त्याच्यामध्ये असते. त्याच्यामुळे पंजी नंबर 3 हे देखील आपल्याकडे असणं खूप अनिवार्य आहे. ते आपण नसेल तर ते घ्यावं, कारण आपल्याकडं कार्यालयाकडनं किती पैसे उपलब्ध होतात हे मला देखील माहिती आहे. त्याच्यामुळे कमीत कमी रेकॉर्ड कसे ठेवता येतील आणि कशा पद्धतीने आपण ते मेंटेन करायचं हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी सांगत असते. त्याच्यामुळे आपण खूप साऱ्या रजिस्टरांच्या मागे न पळता ठराविक रजिस्टर अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावरून आपल्याला वार्षिक अहवाल असेल तुमचा किंवा मंथली प्रोग्रेस रिपोर्ट MPR आपल्याला तयार करायचा असेल तर आपल्याकडे हे एवढे रजिस्टर असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यातलं आता चौथं रजिस्टर ते म्हणजे पंजी नंबर 11, ज्याला आपण वजने नोंदवही किंवा त्यालाच आपण ग्रेडेशन रजिस्टर म्हणतो, तर हे देखील असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की जरी आपण म्हणाल की ताई पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये पंजी नंबर 3 म्हणजे पूरक पोषण आहार, गरम ताजा आहार हा दिला जातो, तरी तुम्ही ते रजिस्टर सांगत आहात. ताई तुम्ही पंजी नंबर 11 सांगत आहात, ज्याच्यामध्ये आपण ग्रेडेशन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ठेवलं जातं, तरी तुम्ही सांगताय. तर बघा, आपल्याला भविष्यात कधीही कोणती माहिती लागली तर सगळ्या माहित्या जरी बाजूला असल्या तरी आपल्याला हे 4 जे रेकॉर्ड असतात तर याच्यावरनं माहिती आपण कधीही केव्हाही कुठल्याही प्रकारचं ऑडिट झालं, कुठल्याही प्रकारची माहिती का आपल्याला 10 वर्षांनी जरी कार्यालयात मागितली तर आपले जर हे रेकॉर्ड असतील तर याच्यावर सगळ्या प्रकारची माहिती असते. त्याच्यामुळे ही 4 रजिस्टर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं पंजी नंबर 11 न ठेवता जर तुम्हाला वाटलं की एक रजिस्टर करायचंय आणि मी आखून घेतलेले, पंजी नंबर 11 लिहत नाही स्वतः, परंतु जर तुम्हाला वाटलं की त्याच्यामध्ये जर तुम्हाला फोड करून लिहिता आलं तर उत्तम, नाहीतर तुम्ही एक रजिस्टर घ्या आणि ते रजिस्टर कमीत कमी 5 वर्ष जातं. मी तसंच रजिस्टर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला जे 3 प्रकारचं आपलं ग्रेडेशन आहे ते टाकून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला 5 ते 10 वर्षाची माहिती अगदी इझी आणि आरामात कोणी कुठून मागितलं अशा पद्धतीनं आपल्याला रजिस्टर घ्यायचं आहे. रजिस्टर घ्या किंवा साधी 200 पेजेस जरी तुम्ही वही घेतली, पण ती वही कशी वही नाही तर ते रजिस्टर स्वरूपातले जे मिळतात तशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आखून घ्यायचं. अगदी सोपं आहे. लाभार्थ्याचं नाव टाका, जन्म सुरुवातीला लिहिणार तर लाभार्थ्याचं नाव, त्याच्यानंतर त्या लाभार्थ्याची जन्मतारीख, वय, आधार क्रमांक, म्हणजे मी हे लिहून ठेवलेलं आहे जेणेकरून मला त्याच्यामध्ये सगळी माहिती मिळते. म्हणजे ही फक्त बालकांसाठी केलेली आहे आणि गरोदर मातांचं वजन घेतलं जातं तर ते देखील मी त्याच रजिस्टरमध्ये केलेलं आहे. तर सोपं आहे. अनुक्रमांक, बालकाचं नाव, मी ती पण व्हिडिओ केलेला आहे, परंतु तुम्हाला आज सांगून देते. तर तुम्हाला जर करायचं असेल की 5 वर्षासाठी, कारण की पंजी नंबर 11 हे पुरत नाही ज्यांचे लाभार्थी जास्त आहेत त्यांना, तर तो तुम्ही काय करायचं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही अनुक्रमांक, बालकाचं नाव, जन्मदिनांक, वय, लिंग लिहायची गरज नाही, कारण की मुलं मुली आपण एकत्र डायरेक्ट मुलं एकत्र डायरेक्ट एकदम ठोक मुली असं लिहून घ्यायचं, त्याच्यामुळे ते टाकायची गरज नाही. त्याच्यानंतर आधार क्रमांक असं टाकून त्याच्यानंतर मग आपल्याला 3 ते 4 महिने कशा पद्धतीने त्याच्यामध्ये पुढे ग्रेडेशन लिहिता येईल अशा पद्धतीने करायचं. मग वजन टाकायचं, त्याच्यानंतर वजनानुसार श्रेणी, त्याच्यानंतर उंची, उंचीनुसार श्रेणी आणि त्याच्यानंतर तिसरी श्रेणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला जे बुटकेपणाचं प्रमाण आहे तर ते आपल्याला MCM, SCM आणि नॉर्मल असं 3 प्रकारचं, तर असं देखील तुम्ही करू शकता. म्हणजे कमीत कमी पद्धतीने आपल्याला कसं करता येईल हे माझा सांगण्याचा उद्देश असतो. त्याच्यानंतर आता हे झाले प्रमुख 4 रजिस्टर. मग त्याच्यानंतर पण आपल्याला खूप साऱ्या नोंदी ह्या ठेवाव्या लागतात आणि त्या नोंदी कमी खर्चामध्ये आपण कशा ठेवणार आणि ते आपण किती महत्त्वाच्या आहेत त्याच्या ते तर ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगते थोडक्यात. तर बघा, आता जे आपण नोंद वया ठेवतो किंवा जी माहिती आपण ठेवतो ती आपल्याला आवश्यक आहे, ती म्हणजे आपण जे THR बालकांना देतो, म्हणजे THR आपण गरोदर स्तनदा माता आणि 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना जो THR take home ration आपण जे घरी देत असतो तर ते देत असताना त्याची पालकांची स्वाक्षरी घेणं, ते आपण किती पाकिट दिले याची माहिती ठेवणं, मग याच्यासाठी एक रजिस्टर ठेवणं हे देखील अनिवार्य आहे. जर भविष्यामध्ये कुठलं ऑडिट झालं तर आपण काम प्रामाणिक करतो, परंतु आपल्याकडे नोंदी जर नसल्या तर आपल्याला ते बोलता येत नाही. म्हणून म्हण आहे अहिराणीमध्ये 100 बका आणि एक लिखा, म्हणजे ही आमच्या अहिराणीतली म्हण आहे. म्हणजे तुम्ही 100 वेळा बोललात आणि एक तुमचं लिहिलेलं असेल तर ते प्रमाणित धरलं जातं आणि 100 गोष्टी ज्या बोललेल्या असतात तर त्याला प्रमाणित धरलं जात नाही. त्याच्यामुळेच म्हटलं जातं की 100 बका आणि एक लिखा, त्याच्यामुळे आपण लिहून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर CB कार्यक्रमाचं रजिस्टर किंवा तुम्ही अशी साधी लांबी नोंदवही जरी घेतली तरी चालणार आहे. तर बघा ताईंनो, CB कार्यक्रमाचे आपल्याला 500 रुपये वर्षा महिन्याकाठी येतात, त्याच्यामुळे 2 कार्यक्रम आपल्याला लिहायचे आहेत आणि ते 2 कार्यक्रम आपल्याला नुसते पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये नाही तर ते आपल्याला ऑफलाईन रेकॉर्ड पण ठेवायचं आहे आणि नुसतं ऑफलाईन रेकॉर्ड ठेवायचं नाही तर ते आपल्याला ऑनलाईन देखील नोंदवायचे. जर तुम्ही ते नुसतं ऑफलाईन ठेवलं आणि जर ऑनलाईन पोषण ट्रॅकरला त्याची नोंदणी केली नाही तर तुम्हाला 500 रुपये मिळणार नाहीत.
आणि भविष्यामध्ये याचं व्हेरिफिकेशन जर झालं तर तुमच्याकडे त्याचा पुरावा असणं अनिवार्य आहे. त्याच्यामुळे CBE कार्यक्रम ची नोंदणी करणं, मग एका बाजूला आपलं त्याचं प्रोसिडिंग लिहायचं, त्याचं देखील Active अंगणवाडी चॅनलवर त्याचा देखील व्हिडिओ मी टाकलेला आहे की कसा कार्यक्रम घ्यायचा, कसं इतिवृत्त लिहायचं आणि लगेच बाजूला आपल्या जे उपस्थित माता असतात त्या कार्यक्रमाला तर त्यांची स्वाक्षरी घेणं आणि त्याच पद्धतीने त्या कार्यक्रमाचं एक छायाचित्र घेणं, म्हणजे आपल्याला फोटो त्याचा घेऊन तो फोटो प्रिंट करून लावायचा. आता प्रिंट देखील आपल्याला खूप कमी पैशामध्ये मिळते, त्याच्यामुळे आरामात आपण ते करून लावायचं. म्हणजे आपलं कुठल्याही कार्यक्रमाचं प्रूफ हे आपल्याकडे असणं अनिवार्य आहे. त्याच्यामुळे महिन्यातनं 2 कार्यक्रमाचे 2 फोटो लावून नोंदवही ही आपली ही CB रजिस्टरची तयार असणं ऑफलाईन महत्त्वाचं आहे आणि ते करत असताना लगेच ऑनलाईन नोंदणी देखील महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे 15 तारखेच्या आत पहिला कार्यक्रम नोंदवलाच गेला पाहिजे आणि 15 तारखेच्या 30 तारखेच्या दरम्यान दुसरा कार्यक्रम हा नोंदवलाच गेला पाहिजे पोषण ट्रॅकरला आणि रजिस्टरला देखील महिन्याकाठी लिहिण्याचा सराव करा, जेणेकरून तिथल्या तिथे ते काम आपलं पूर्ण होतं. म्हणजे रोजचं काम ज्यावेळेस ते कार्यक्रम घेता त्यावेळेस ते पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला खूप लिहावं लागतं असं आपल्याला वाटणार नाही, कमी कालावधीमध्ये आपल्याला ते काम करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ECC day कार्यक्रम आपल्याला दर 10 तारखेला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला पूर्व शालेय शिक्षणाचा भाग म्हणून तो कार्यक्रम आपण आता राबवत आहोत. तर गेल्या 3 महिन्यापासून मी देखील त्याचं रेकॉर्ड ठेवायला लागलेली आहे. आधी मी देखील ठेवत नव्हती, परंतु माहे ऑक्टोबर 2024 पासून मी त्याचं रेकॉर्ड केलेलं आहे. आणि ताईंनो, आपण तो कार्यक्रम घेतो तर त्याचं रेकॉर्ड करणं हे मला असं वाटतं की जे आपण करतो ना तर त्याचं कुठंतरी लिहिणं आणि आपण तो कार्यक्रम नुसता लिहायचा नाही, नुसता घ्यायचा नाही, तर तो कार्यक्रम आपल्याला ऑनलाईन तुम्हाला सगळ्यांना माहिती की त्याची गुगल लिंक येते, तर त्या लिंकवर आपल्याला 5 वाजेच्या त्या ज्या दिवशी आपण कार्यक्रम घेतो त्या दिवशी तो फोटोसहित तो कार्यक्रम देखील देणं आपल्याला महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आता एक काही ठराविक ज्या गोष्टी आहेत त्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघंही त्याच त्यावेळी करायचा आपण सराव करा. तर हे देखील रजिस्टर आपल्याला ठेवायचं आहे. त्याचं बी मी तुम्हाला Active अंगणवाडी चॅनलवर त्याचा देखील व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ECC day record याचं जर तुम्ही लिंक क्लिक केलं, ह्या पद्धतीने जर तुम्ही सर्च केलं चॅनल यूट्यूबवर तर तुम्हाला नक्कीच याची व्हिडिओ ही मिळणार आहे. त्याच्यानंतर येतं आपलं राष्ट्रीय पोषण अभियान रेकॉर्ड. आता आपल्याला पोषण माह आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1 सप्टेंबर तर 30 सप्टेंबर हा आपला राष्ट्रीय पोषण अभियानचा कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. मग आपण कुठले कार्यक्रम राबवतो, मग त्या कार्यक्रमाचं थोडक्यामध्ये इतिवृत्त जर आपल्याला सह्या मिळाल्या म्हणजे घेता आल्या तर, जर पण आपण त्याचं इतिवृत्त आणि जर आपल्याला छायाचित्र किंवा फोटो जर त्याला लावता आला तर खूप बेटर होईल. आता मी जे करते तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न वारंवार करत असते, त्याच्यामुळे तर हे देखील रेकॉर्ड आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे देखील आपण करून ठेवा. आम्ही दरवर्षाचं आमच्या विडोदे गावामध्ये मी करते, माझ्या इतर सहकारी देखील करत असतात. नव्हे तर आमच्या बीटामध्ये म्हणजे आमचा घोडगाव बीट आहे त्याच्यात सगळ्यांनी हे रेकॉर्ड ठेवलेला आहे आणि ज्यांनी ठेवलं नसतील ते नक्कीच आवर्जून ठेवतील, ही देखील मी आशा व्यक्त करते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं रेकॉर्ड देखील आपले खूप रेकॉर्ड आहेत. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं रेकॉर्ड आहे ते म्हणजे तुमचं साहित्य नोंदवही. बघा, आपल्याला वेळोवेळी कार्यालयाकडनं साहित्य मिळत असतं, ग्रामपंचायतकडनं साहित्य मिळत असतं, तर आपल्याकडे ते साहित्य आपल्याला ज्यावेळेस मिळतं तर त्या साहित्याचं नाव आणि त्या मिळाल्याची दिनांक ही आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं. ते कधी मिळालं, कुठल्या प्रकारचं साहित्य मिळालं, तर हे लिहून ठेवा. हे देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की कुठले अधिकारी जर व्हिजिटला आले तर अधिकाऱ्यांचा पहिला अजेंडा असतो की ते आपल्या अंगणवाडी केंद्रातील साहित्याचं रेकॉर्ड हे अनिवार्याने पाहतात. त्याच्यामुळे आपल्याकडे ते रजिस्टर असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तसं मला अधिकारी व्हिजिटचा अनुभव फारसा नाही, परंतु जिथं जिथं आजपर्यंत टीम गेलेली आहे, जिथे जिथं वरिष्ठ अधिकारी पोहोचले तिथं या साऱ्या गोष्टी पाहण्यात आलेल्या आहेत. तेच मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगते, तशा तुम्ही करा. त्याच पद्धतीने माता बैठक किंवा VHND नोंदवही. माता बैठक आपण घेत असतो, खूप साऱ्या माता बैठक आपल्या होतात, तर आपल्याला महिन्याकाठी एक माता बैठकचं रजिस्टर आपल्याला मेंटेन करणं महत्त्वाचं आहे. किंवा तुम्ही ते ग्राम आरोग्य पोषण दिवस, ज्याला आपण VHND day म्हणतो, तर त्या दिवशी देखील जर तुम्ही तो कार्यक्रम घेतला आणि त्या दिवशीच त्या मातांच्या सह्या घेतल्या, त्या दिवशी त्यांना माहिती सांगितली आणि तसं प्रोसिडिंग लिहिलं तरी चालणार आहे. तर हे देखील आपण करू शकतो. आणि अशा वह्या साधारणतः वर्ष 2 वर्ष या टिकणाऱ्या अशा घ्यायच्या, 50-60 रुपयाला चांगली वही मिळते, अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा, शेरी बुक नोंदवही ही देखील आपल्या अंगणवाडी केंद्रामधील खूप अविभाज्य असा घटक आहे, कारण की आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपल्याला पर्यवेक्षिका मॅडम व्हिजिट करत असतात, प्रकल्प अधिकारी सर व्हिजिट करत असतात, राज्यस्तरावरचे अधिकारी व्हिजिट करत असतात, त्याच्यानंतर डॉक्टर येतात, आरोग्य अधिकारी येतात, आपल्याकडे बालकांची तपासणीचे अधिकारी येतात, अशा प्रकारचे अधिकारी येतात. तर मग यांच्या आल्यानंतर त्यांनी दिलेल्या आपल्या कामाचं मूल्यमापनसाठी हा शेरा असतो. आपण काय कसे आहोत, आपली उपस्थिती, आपण काय काम केलं, तर त्याच्यामध्ये नोंद केली जाते. त्याच्यामुळे शेरेबुक नोंदवही असणं अंगणवाडी केंद्रामध्ये खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आतापर्यंत घेतली नसेल तर ते आवर्जून आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये ठेवा, भरली असेल तर नवीन नक्कीच आणा. त्याच्यानंतर साधील खर्च बिले नोंदवही किंवा त्याची तुम्ही फाईल बनवू शकता बिलं तयार करून. तर आपल्याला वर्षाकाठी 2000 रुपये मिळतात. 2000 रुपयामध्ये आपण कुठल्या कुठल्या प्रकारचा किरकोळ खर्च अंगणवाडी केंद्रासाठी केला, काय काय छोट्या छोट्या गोष्टी घेतल्या, तर त्याची बिलं मिळवत चला आणि ते बिलं मिळून आपल्या त्याची छोटीशी त्याची फाईल आपल्याला बनवायची आहे. आणि अशा फायली बनवून आपल्याला कपाट कार्यालयामार्फत मिळालेत तर त्याच्यामध्ये व्यवस्थित सांभाळून ठेवा. तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला साडीसाठी पैसे मिळतात, या वर्षाचे पैसे मिळून गेले, परंतु त्याचं बिल देखील करणं खूप महत्त्वाचं आहे. मी सगळ्याच व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून केलेले आहेत. अजून काही ताईंची नवीन रिक्वायरमेंट असेल तर मी नक्कीच चालू वर्षाचं देखील आपल्याला जे मिळालं त्याचं मी रजिस्टर बनवण्या म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तशी तुमची डिमांड येणं महत्त्वाचं आहे. तर त्याची देखील आपल्याला बिलांची फाईल बनवा. त्याच्यानंतर आपण आरंभ पालक सभा याची देखील आपल्याला नोंद करायची आहे, त्याची देखील वही करायची. तुम्हाला सगळ्यांना माहिती की आपल्या 5 या सभा होतात, तर त्या 5 सभा किंवा 4 सभा, तर आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्या महिन्याला 4 शनिवार आले तर 4 सभा होतील, 5 शनिवार जर आले तर 5 सभा होतील. आरंभ आपल्याला आरंभाचं प्रशिक्षण झालं, त्याच्यानंतर आपल्याला 5 सभा सांगण्यात आल्या, तर त्या 5 सभांचा देखील रेकॉर्ड आपल्याला ठेवणं महत्त्वाचं आहे. आपले जसे वयोगट आहेत तशा त्या सभा आहेत. किशोरी सभा आहे, त्याच्यानंतर आपले 3 ते 6 वर्ष वयोगटांची सभा आहे, 6 महिने ते 3 वर्ष गरोदर स्तनदा, अशा त्या सभांचे नावं आहेत. परंतु ॲक्युरेटमध्ये कुठले कुठलं कसं घ्यायचं याच्यासाठी स्पेशल व्हिडिओवर तुम्हाला जावं लागेल, त्याच्यात सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो आणि आपण पूर्ण बघायचं टाळतात, त्याच्यामुळे मी शॉर्टकटमध्ये काही गोष्टी सांगते. त्याच्यानंतर 3 ते 6 वर्ष सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं हे आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये असायला पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर ते काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 3 ते 4, 4 ते 5, 5 ते 6 ह्या तिन्ही वयोगटांच्या आपल्या वयोगटानुसार आपल्या सगळ्यांना माहिती की त्या बालकांची मूल्यमापन चाचणी आपली 2022 पासून एप्रिल महिन्यामध्ये घेतली जाते. तर त्या मूल्यमापन चाचणीचे जे गुणपत्रक आहे, जे आपण तयार केलेलं आहे, जे आपण कार्यालयाला सादर केलेलं आहे, तर ते जे चाचणी पत्रक आहे ते आपल्याकडे असणं अनिवार्य आहे. त्याची फाईल करून ठेवा किंवा रजिस्टरला लावा. मी त्याची फाईल केलेली आहे, तुम्ही देखील फाईल करा. कदाचित तुमच्या ते लक्षात राहिलं नसेल तर मी तुम्हाला उजाळा म्हणून आठवण करून देण्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. तर ताईंनो, जे मी ठेवलेलं आहे एवढं मी माझ्या अंगणवाडी केंद्रामध्ये करत असते. बायचुकीने थोडंफार एखादं माझं पण कमी जास्त राहू शकतं, हे मी करत असते, पण अपूर्ण एखाद वेळेस राहिलं तर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते, कारण की आपल्याकडे सध्या कामाचा लोड खूप आहे आणि ऑनलाईन कामवर आपल्याला 100% भर द्यायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून कळत असतं. मला असं वाटलं की आपल्या बऱ्याचशा भगिनी जे ग्रोथ चार्ट आहे ते काढतायत, ते भरतायत, त्याची गरज नाही. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन तुम्ही एकदा वजन नोंदवलं का त्याच्यामध्ये तुमचं ग्रेडेशन निघत आहे तिन्ही प्रकारचं, त्याच्यामुळे त्या भानगडीत पडू नका. आणि अजून इतर दुसरे रजिस्टर आहे ते पण लिहित बसू नका. गृहभेटी रजिस्टर लिहायची गरज नाही, परंतु गृहभेट द्यायची गरज आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला होम व्हिजिट दिलेले आहे. होम व्हिजिट अगदी व्यवस्थित द्या. त्याच्यामध्ये होम व्हिजिट देत असताना त्याच्यामध्ये व्हिडिओ प्ले करा, तो मातेला ऐकू घाला, आपण स्वतः ऐका आणि त्या पद्धतीने आपल्या भाषेमध्ये अनुवाद करून त्यांना सांगा, जेणेकरून तुमचं ते काम अगदी 100% परफेक्ट होईल आणि त्या माध्यमातून आपल्याला पोषण हे सुधारता येईल बालकांचं, गरोदर मातांचं. तर हे काम करा, परंतु गृहभेटी रजिस्टर लिहावं असं मला तरी वाटत नाही, मी लिहत नाही. जे मी करत नाही ते स्पष्टपणे सांगते आणि ह्या गोष्टीला कार्यालयाला देखील अपवाद असणार नाही असं माझं प्रांजल मत आहे. कारण की आमच्याकडचे जे अधिकारी होते त्यांची आता बदली झाली. आमचे जे प्रकल्प अधिकारी होते ते वारंवार सांगायचे की तुम्ही ठराविक रजिस्टर वगळता जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन 100% काम करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं काम हे 100% होणार. आणि मी त्या सरांच्या मताला अगदी पूर्ण साथ देत दिला. आणि मला देखील वाटतं की आपण जास्त रेकॉर्ड जास्त याच्या मागे न धावता ठराविक जे आपल्याला कामाचे तेवढे रेकॉर्ड आपण ठेवावेत आणि आपल्याला गृहभेटीच्या माध्यमातून आपलं प्रत्यक्ष आकारयुक्त अभ्यासक्रमाच्या माध्यमातून ECC day आपण साजरा करतो. ECC कार्यक्रम आपल्याला दररोज आपल्याला घ्यायचा आहे. पोषण ट्रॅकरमध्ये देखील त्याची नोंद करायची, तर त्या कामावर जास्त फोकस करावा आणि ठराविक ज्याच्या माध्यमातून आपल्याला MPR तयार करायचं आहे तर ते रेकॉर्ड आपलं ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे मी करते स्वतः ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर ताईंनो, अशा पद्धतीने काम करा की जे काम आपल्या समाजामध्ये उठून दिसेल, कार्यालयाला देखील लक्षात येईल की आपण किती अगदी स्मार्ट वेने काम करा. आता आपण साऱ्या स्मार्ट झालेल्या आहोत, आपण ऑनलाईन काम करायला लागलो म्हणजे आपण आता स्मार्ट झाले आहोत, आपल्याला सगळं यायला लागलेलं आहे. फक्त त्याचा तुम्ही आउटपुट द्या, मी सांगते त्या पद्धतीने करा. मी सांगते म्हणून नाही, तर Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा जो प्रयत्न करते त्याचं काहीतरी ज्ञान ह्या पद्धतीने करा, एवढंच माझं प्रांजल मत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र तुमच्या कमेंट देखील येऊ द्या. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.